हाय फ्रेंड्स, मी अर्चना, माझ्या kalākhādyā किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडते अशी रेसिपी बनवणार आहे. त्यासाठी आपल्याला लागणार आहे अर्धा किलो खवा. तो खवा छान असा चुरून घ्यायचा आहे सुरुवातीला आणि नंतर जसं भाकरीचं पीठ मळतो त्या पद्धतीनं आपण खवा छान मळून घ्यायचा आहे. अशा पद्धतीनं खवा मळून घेतला तर खवा हलका होतो आणि आपले गुलाबजाम जाळीदार आणि मऊ होतात. अर्धा किलो खव्यासाठी मी रेग्युलरची आपली एक वाटी मैदा घेतला आहे. तो मैदा मी चाळून घेतला आहे आणि हा मैदा पण छान असा मळून घ्यायचा आहे, असा चुरत चुरत घ्यायचा आहे. खवा आणि मैदा असा चुरून चुरून घेतला तर त्यामध्ये मैदा मिक्स होतो आणि गुलाबजाम हलके आणि मऊ व्हायला मदत होते आपल्याला. त्यामुळे शक्य तितकं छान मळून घ्या. अशा पद्धतीनं जर तुम्ही मळून घेतलं तर आपले गुलाबजाम इतके सुंदर लागतात. आणि अर्धा किलो गुलाबजाम चार माणसासाठी किंवा चार मुलं जर घेऊन बसले तर पंधरा वीस मिनिटात तर फस्त करून टाक, इतके छान आणि मऊ गुलाबजाम होतात. अशा पद्धतीने बघा मळून घ्यायचे. आणि असे गुलाबजामचे छोटे छोटे बॉल करून घ्यायचे आपल्याला. आपला मैदा छान मिक्स झाल्यामुळं ते छान वळले पण जातात. बघा अशा पद्धतीने आपण सगळे बॉल तयार करून घेतलेत. एका कढईमध्ये अर्धा किलो गुलाबजाम असल्यामुळं अर्धाच किलो साखर घेतलेली आणि यामध्ये पाऊण ग्लास पाणी घातलेले. याचा आपण चिकट असा पाक बनवून घ्यायचा आहे. एकसारखं हलवत राहायचे. कोणी कोणी असं करतं ना की साखर विरघळली, थोडी उकळी आली की बंद करायचं, पण तसं कर न करता आपल्याला असा चिकट पाक बनवून घ्यायचा आहे. बोटाला जास्त चिकट लागला पाहिजे. अशा पद्धतीने जर पाक तुम्ही केला तर गुलाबजामच्या आतमध्ये पर्यंत पाक मुरला जातो. आता पाक छान चिकट झालेला आहे. आता आपण हे साईडला ठेवूयात कढई. आणि तेल गरम करायला ठेवले. तेल छान मीडियम गॅसवरती गरम झाले, त्यामध्ये आपण गुलाबजाम सोडून घ्यायचे. सुरुवातीला गुलाबजाम साईडला सरकवून त्याच्यावरती झाऱ्याने तेल टाकायचे आणि नंतर पलटी करून घ्यायचे. बघा आपले गुलाबजाम छान असे फुगलेले आहेत. आपले बॉल किती साईजचे होते आणि गुलाबजाम किती फुगलेत हे तुमच्या लगेच लक्षात येईल.
अशा पद्धतीने डार्क कलर येईपर्यंत छान असे तळून घ्यायचेत आपल्याला गुलाबजाम. जास्त करपवायचे नाहीत, फक्त असा चॉकलेटी छान कलर आला पाहिजे त्याला. ते पाकामध्ये टाकलं की अशा पद्धतीने दाबून घ्यायचे. अशा पद्धतीने गुलाबजाम केले तर दहा मिनिटात तुमचे गुलाबजाम संपून जातील. इतके सुंदर आणि टेस्टी गुलाबजाम होतात. बघा किती छान फुगलेले पण आहेत. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.